नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. बैलजोडी तलावात बुडून मृत्युमुखी पडलेल्या बैलजोडी मालकाला आमदारांच्याकडून एकावन्न हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य. बेकवाड, तालुका खानापूर येथील शेतकरी गुंजाप्पा विठ्ठल गुरव या शेतकऱ्यांची बैलजोडी काल बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी बेकवाड येथील तलावामध्ये बुडून मरण पावली होती. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले होते. याबाबत खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर काल बेंगलोर या ठिकाणी असल्याने त्यांना सदर शेतकऱ्यांची भेट घेता आली नाही. त्यामुळे आज गुरुवारी आमदार विठ्ठल हलगेकर हे खानापूरला येताच त्यांनी बेकवाड या ठिकाणी गुंजाप्पा पाटील व इराप्पा पाटील या शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली व त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला व तात्काळ नवीन बैलजोडी खरेदीसाठी एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत देऊ केली. तसेच शासनाकडून सुद्धा आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी व तालुका पंचायतीचे माजी सभापती मल्लाप्पा मारिहाळ, लैला शुगर एम डी व भाजपाचे युवा नेते सदानंद पाटील, खानापूर पीकेपीएस सोसायटी संचालक शंकर बाळाराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मानी पाटील, गर्लगुंजी पीकेपीएस सोसायटीचे अध्यक्ष राजू सिद्धानी, सदानंद माशेकर, तसेच बेकवाड येथील जानकाप्पा पाटील, यल्लाप्पा गुरव, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, मारुती मादार, महादेव पाटील, अशोक नारायण पाटील, ज्योतिबा सुतार व बेकवाड येथील पंच मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार हलगेकर यांनी बोलताना सांगितले की आपण सुद्धा एका शेतकरी कुटुंबातील सदस्य असल्याने मला शेतकऱ्यांची जाण आहे, त्यामुळे मी तुमचे दुःख समजू शकतो असे सांगितले व तुमच्या शेतीतील मशागतीची कामे खोळंबून खोळंबू नयेत म्हणून तात्काळ नवीन बैल जोडी खरेदी करण्यासाठी आपल्यातर्फे वैयक्तिक एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत देऊ केली. तसेच शासनाकडून सुद्धा आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी तालुका पंचायतीचे माजी सभापती व भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळ यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर बोलताना पुढे म्हणाले की,
बेकवाड गावचे प्रगतशील शेतकरी श्री गुंजाप्पा विठ्ठल पाटील यांची बैलजोडी चे अपघाती निधन काल संध्याकाळी पाचच्या सुमाराला झालेलं आहे. त्यानिमित्त आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना त्यांची भेट घेण्यासाठी आलो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता हंगामाचे दिवस म्हणजे भात लावणी करत असताना अगदी म्हणजे आपल्या या खानापूरमध्ये बैलजोडीचा वापर जास्तीत जास्त हमरण म्हणून करतात आणि त्याप्रमाणे आपली शेती त्यांनी बैलजोडीच्या माध्यमातून हमरण करून त्या पाड्यांना म्हणजे बैलांना धुण्यासाठी ते तलावाकडे घेऊन गेले होते आणि समोर तलाव नवीन पद्धतीनं खुदाई केल्यानंतर तिथला पाण्याचा अंत कळाला नाही आणि बैलांचे त्या तलावात असलेल्या पाण्यातील खड्ड्यामध्ये गेल्यामुळे बैल सतत पुढं पुढं गेले आणि त्यांना एकमेकाशी गळफास लागून त्या बैलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यामुळे या कुटुंबावरती मोठा आर्थिक ताण आणि दुःखद घटना घडल्यामुळे त्यांची विचारपूस करण्यासाठी इथं आम्ही सगळे त्या ठिकाणी गावची पंचमंडळी, त्याचबरोबर इतर सगळे भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सरकारी शासनाच्या निमित्तानं जे काय निधी मिळतोय तो लगेच मिळण्यासाठी तो प्रयत्न करतो आणि माझ्याकडून स्वतः या रयताचं नुकसान भरून काढण्यासाठी म्हणून आणि उद्याच्या उद्या नवीन जोडी आणावी आणि त्यांच्यावरचं दुःख कमी व्हावं या दृष्टिकोनातून आमच्याकडून पन्नास हजार रुपयाची देणगी या रयत मंडळीला देतो आणि उद्याच्या उद्या तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी न करता, कारण आजच्या घडीमध्ये शेती व्यवसायाकडे प्रत्येक माणसाचं दुर्लक्ष होत आहे. बैलजोडीनं शेती करणारे लोक कमी होत चाललेलं आहे. सगळं यंत्र मार्गाने शेती करतात, ट्रॅक्टरचा उपयोग करतात, रोटरचा उपयोग करतात आणि अगदी जी काय पारंपरिक शेती आहे ती विसरून गेलेली आहे. परंतु अशी माणसं ज्यांचं अं, गुंजवण गुंजाप्पा विठ्ठल पाटलांचं जवळजवळ सत्तर वर्ष वय आहे, तरी सुद्धा त्यांचा भाऊ इराप्पा पाटील आणि गुंजाप्पा पाटील मिळून बैलजोडीनं आज आज सुद्धा ते शेती करतात. त्यांचं मी अभिनंदन करतोय आणि तुम्हाला आमचा या अशाच पद्धतीनं पारंपरिक शेती करण्यासाठी तुम्हाला देवानं शक्ती देवो आणि हा आदर्श आपल्या तालुक्यातील लोकांना देवो अशी मी विनंती करतो.
ಅಯ್ಯೋ.
अरे देवा, दोन बैल माझं तरी म्हणल्या हो, कसला काढ रे घरात घुसला. अयो अयो.
पाप झाले वाईट.
तेच गावाच्या ऐकलो बघ.
असली माझी बैल सोन्याची होती रे, लय साजरी सोन्याच होत.
ದಿವಸ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಪೈಕಿ ಬೇಕ್ವಾಡ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಪ್ರಗತಿಪರ ರೈತರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಗುಂಜಾಪ ವಿಠಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಬಹಳ ವರ್ಷಾನು ವರ್ಷಗಂಟಲೆ ತಮ್ಮ ರೈತ ವ್ಯವಸಾಯವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ರು.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे जनरल सेक्रेटरी व तालुका पंचायतीचे माजी सभापती मल्लाप्पा मारियाळ बोलताना म्हणाले की,
ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕದಲ್ಲಿ ಮಳೆ ಹೆಚ್ಚಾಗಿರೋದ ಕಾರಣ ಹೊಲದಲ್ಲಿ ಅರಳುಗಳೆ ಮಾಡುವಂತ ಉದ್ದೇಶದ ಇಟ್ಕೊಂಡು ತಮ್ಮ ಎತ್ತುಗಳನ್ನು ತಗೊಂಡು ಹೊಲ ಕಡೆ ಹೋಗಿರ್ತಾರ. ತಮ್ಮ ಹೊಲದಲ್ಲಿದ್ದಂತ ಎಲ್ಲಾ ಕೆಲಸವನ್ನು ಮುಗಿಸಿ ಬರುವಾಗ ಎತ್ತುಗಳನ್ನು ತೊಳಿಬೇಕು, ಅವ್ರಿಗೆ ನೀರು ಕುಡಿಸ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಒಂದೇ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಬ- ಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂತ ಕೆರೆಯಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಎತ್ತುಗಳನ್ನು ಒಯ್ತಾರ. ಅವರ ಗೋಣ ಮ್ಯಾಗೆ ನಗ ಇರೋ ಕಾರಣ ಆ ಎತ್ತುಗಳಿಗೆ, ಆ ಹೋರಿಗಳಿಗೆ ಆ, ಕೆರಿದ ಅಂತ ಸಿಗೋದಿಲ್ಲ ಮತ್ತು ಈಸಾಡಕ್ ಬರದ ತಮ್ಮ ಜೀವವನ್ನ ಅಲ್ಲಿ ಎತ್ತುಗಳು ಬಿಡ್ತಾವ. ಅದನ್ನು ನೋಡಿ ಒಂದು ಆಕ್ರೋಶದಿಂದ ಅವರು, ನೀವು ವಿಡಿಯೋ ಮಾಧ್ಯಮಂತ್ರ ನೋಡಿದ್ದೀರಿ, ಬಹಳ ದುಃಖವನ್ನು ಅವರಿಗೆ ಆಗ್ತದ. ಅದರ ಅಂಗವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಶಾಸಕರು ವಿಠಲ್ ಸೋಮಣ್ಣ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ ಅವರು ನಿನ್ನೇನು ಘಟನೆ ನಡೀತು, ಆ ಘಟನೆ ನಡೆದಾಗ ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ವಿಧಾನಸಭೆಯಲ್ಲಿ ಮೀಟಿಂಗ್ ಇದ್ದ ಕಾರಣ ಅವರು ಅಲ್ಲಿದ್ರು. ಶಾಸಕರು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿಗೆ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಆ ಈ ರೈತರಿಗೆ ಭೇಟಿ ಆಗ್ಬೇಕು ಮತ್ತು ಅವರ ಪರಿಹಾರದಲ್ಲಿ, ಅವರ ಸುಖದಲ್ಲಿ ದುಃಖದಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಗವಹಿಸ್ಬೇಕು ಅನ್ನೋಂತ ಒಂದೇ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಬೇಕ್ವಾಡ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂತ ಗುಂಜಪ್ಪ ವಿಠಲ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರ ಸಹೋದರರು ವೀರಪ್ಪ ವಿಠಲ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರ ಮನೆಗೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬೇಕ್ವಾಡ್ ಪಂಚಕ್ರೋಶಿಯಲ್ಲಿ ಇರತಕ್ಕಂತ ಎಲ್ಲ ಜನರು, ಎಲ್ಲ ಪಂಚರು, ಎಲ್ಲರೂ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಒಟ್ಟಿಗೆ ಕೂಡಿರ್ತಾರೆ. ಇದರ ಅಂಗವಾಗಿ ರೈತರದ್ದು ಎಷ್ಟೋ ನಾವು ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟರು ಅವ್ರಿಗೆ ಸಾಲಲ್ಲ ಅನ್ನುವಂತ ಒಂದೇ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ರೈತಕ್ಕೆ ಉಳಿಬೇಕು, ರೈತ ಹೊಲನೇ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತ ನಮ್ಮ ದೇಶದ ಒಬ್ಬ ಹೆಮ್ಮೆಯ ಪುರುಷ ಅನ್ನುವಂತ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ತಾವು ಸರ್ಕಾರಿ ಯೋಗ್ಯದಿಂದ ಬರತಕ್ಕಂತ ಎಲ್ಲಾ ಸೌಕರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಎಂ ಎಲ್ ಎ ಸಾಹೇಬರು ಈ ರೈತರಿಗೆ ತಮ್ಮ ದುಃಖವನ್ನು ಮರಿಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಎತ್ತುಗಳು ಹೋರಿಗಳು ತಂದು ಹೊಲಮನಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಒಂದೇ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಐವತ್ತೊಂದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಈ ರೈತರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ನಾವು ಅವರಿಗೆ ಅವರಿಗೂ ಕೂಡ, ಶಾಸಕರಿಗೂ ಸಾಹೇಬರಿಗೂ ಕೂಡ, ವಿಠಲ್ ಹಲಗೇಕರ್ ಸರ್ಗೂ ಕೂಡ ತುಂಬಾ ಋಣಿಯಾಗಿರ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಇವರು ಇವರು ಮೈ ಮೇಲೆ ಏನು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಸಂಕಟ ಗುಡ್ಡವನ್ನು ಕುಸಿದಿದೆ, ಆ, ಅದಕ್ಕೆ ದೇವರು ಅವರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಶಕ್ತಿಯನ್ನು ತುಂಬಿ, ಧೈರ್ಯವನ್ನು ತುಂಬಿ, ಎತ್ತ ಜೋಡಿಯನ್ನು ತಂದು ಮತ್ತು ರೈತಕ್ಕೆ ಮಾಡತಕ್ಕಂತ ಶಕ್ತಿಯನ್ನು ಅವರಿಗೆ ನೀಡಲಿ ಅನ್ನುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಅಯ್ಯೋ.
अरे देवा, दोन बैल माझं तरी म्हणल्या, ओ कसला काढ रे घरात घुसला. अयो अयो.
पाप आले वाईट.
तेच गावाच्या ऐकलो बा. असली माझी बैल सोन्याची होती रे, लय साजरी जवल्याच होत.